संध्याकाळ सर्वांना. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी व्हिडिओ काढला होता, त्याच्यावरती आज टाईम भेटला मला व्हिडिओला, त्याच्यामुळं व्हिडिओ थोडासा लेट झाला.
डोक्यात फरक पडला का काय? हाणतंय.
इकडं इकडं ही पोरगं कुणाला न्यायचं असलं तर घेऊन जावा. पोरगं खूप येड्यासारखं करतंय आणि मग सगळं सगळ्यांना हाणतंय. का
तुझ्या हाताने.
चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. ह्या मुलांचं काय असंच चालू राहतंय, सारखं खेळणं भांडणं तणणं सारखं चालू राहतंय. तर आज खूप दिवसातून मला वेळ भेटला व्हिडिओला. म्हटलं मग दोन चार मिनटं तरी बोलायला बोलायला पाहिजे ना तुमच्याशी. एकतर वेळ भेटा नाही, खूप कामात चालले आहे. थोडंसं काय झालं आहे माझं थोडंसं लक्ष दुसरीकडं जरा बिझनेसकडं मी लक्ष द्यायचं ठरवलं आहे, तर तिकडं थोडंसं शिकण्यासाठी मी काहीतरी प्रयत्न चालला आहे माझा, व्यवस्थित काहीतरी शिकते मी. तर त्याच्यामुळे इकडं थोडंसं दुर्लक्ष होतं आहे, पण तुम्ही साथ द्या, मी आहेच प्रयत्न करायला. थोडासा वेळ जाईल पण होईल. आणि कसं आहे तिकडे लक्ष दिल्यामुळं थोडंसं व्हिडिओला पण लेट होतो आहे. आणि मग घरचे कामावरून परत ते शिकायचं आणि नंतर इकडं व्हिडिओ काढायचा, त्याच्यामुळे थोडंसं मॅनेज होत नाही आहे. तर तसं पण मी मॅनेज करण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही फक्त बघत राहा, व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा, आपले शॉर्ट व्हिडिओ कसे वाटतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जे मी डिजिटल स्किल वगैरे प्रोव्हाइड करते, तर त्याची पण कोणाला गरज असेल, डिजिटल स्किल शिकायचे असतील तर त्यांनी पण मेसेज करा, कारण खूप हाय पेईंग स्किल आहे ती इथं, खूप इन्कम सोर्स जबरदस्त आहे डिजी स्क्वेअरचा. तर तुम्ही इथं खूप छान प्रकारे इन्कम करू शकताय. फक्त कसं सुरुवात करण्याची आणि शिकण्याची आणि काम करण्याची जर तयारी असेल तर कोणती पण लेडीज हे करू शकते, कोणता पण जेंट्स हे करू शकतो, असं आहे इथं. फक्त मनाची तयारी पाहिजे, मनाची तयारी असेल तर आपण कोणत्याही लेवलला जाऊ शकतो. त्याच्यामुळं म्हणते फक्त कसं आहे, आपल्याकडं कला असते भरपूर आहे, सगळं आहे आपल्याकडं. मग आपण शेतकरी आहे, शेतकरी असला म्हणून काय आपण बिझनेस करू शकत नाही का? शेतकरी असला म्हणून काय आपण कुठले स्किल शिकू शकत नाही का? आपली कला आपण अवगत करू शकत नाही का? तर सगळं करू शकतो. फक्त कसं आहे, आपल्याकडं ती धमक पाहिजे, ती रिस्क घेण्याची आपल्याकडं ताकद पाहिजे. ते जर असेल ना तर आपण कोणत्या पण लेवलला जाऊ शकतो. तशी मी आता केली आहे सुरुवात, मला पण कोणतं तरी एक ध्येय गाठायचं आहे, तर त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. लवकरच ते पूर्ण करण्याची तयारी चालली आहे माझी. मी ते करणार असं मला वाटते, <laughs> कारण प्रयत्न करते मी, तर तो सक्सेस करायचा आहे. नाही झालं तर नाही, पण नाही झालं तर म्हणायचंच नाही, होणार असं म्हणायचं, म्हणजे ते होईल. कारण निगेटिव्ह विचार अजिबात करायचा नाही असं ठरवलं आहे मी. निगेटिव्ह विचाराने सगळंच ढळून जाते, व्यवस्थित काही राहत नाही. त्याच्यामुळे निगेटिव्ह विचार बंद, फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा आहे आणि मी करू शकते असा विचार करायचा आहे. तुम्हाला पण करायचा असेल तर मला नक्की मेसेज करा.
डिजिटल स्किल शिकायचे असतील तर, कारण आता डिग्रीला महत्त्व राहिलं नाही आहे, लक्षात ठेवा. मुलांना आता जे बा अकरावी बारावीच्या नंतर जे डिग्री करतात, बी कॉम काय असेल, ॲग्रीची काय असेल ते, पण त्या डिग्रीला आता काही महत्त्व राहिलेलं नाही आहे. बारावीपर्यंत शिक्षण झालं, बस झालं. तिथून पुढं तुम्ही डिजिटल स्किलकडे वळा. डिजिटल मा म्हणजे हाय पेईंग जे स्किल आहेत ते शिका. त्याच्यातून तुम्ही घर बसल्या लाखो रुपये कमवू शकताय. फक्त ते शिकणं आणि ते कळणं गरजेचं आहे. एखाद्याला जर कसं आहे, खूप इच्छा असते हे व्हायचं ते व्हायचं, पण कसं आहे ते डिग्री घेऊन आता त्या नोकऱ्या राहिल्या. माझं सजेशन तर हेच राहील की तुम्ही डिजिटल स्किलकडे वळा, थोडंसं सोशल मीडियावरती काम करायला सुरुवात करा. स्वतःचे व्हिडिओ नका बनवू, एखाद्या प्लॅटफॉर्मवरती काम करा, प्लॅटफॉर्मसाठी काम करा, तिथून काही शिका. शिकून म्हणजे म्हणतात तसं, पण शिकून जर घेतलं तर सगळं सोपं आहे. नाहीच काही बघितलं, नाहीच काही शिकलं तर काहीच येणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे वरून बघून वाचून ते समजत नाही. जोपर्यंत आपण खोल त्याच्यात बघत नाही, सुरुवात करत नाही, तोपर्यंत समजत नाही. जर तुम्हाला खरंच इच्छा असेल शिकायची तर मला मेसेज करा, मी शिकवेल तुम्हाला. कारण मी पण शिकते, तुम्ही पण माझ्यासोबत शिका. आता माहिती आहे का, असं कोण ट्रेन नसते की त्याला सगळं येते, असं नाही. प्रत्येक व्यक्ती म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत स्टुडंट आहे, हे पण लक्षात ठेवा. प्रत्येकाला काही ना काही नवीन गोष्टी शिकाव्या लागतात, तर ते आपण शिकू. तर चला, बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्यासोबत तुम्ही पण कामाला सुरुवात करा. हाय पेईंग डिजिटल स्किल शिका आणि घर बसल्या इन्कम घ्या. Bye bye.